ते जे तीन हजार रुप तीन हजार कोटी रुपये आणले आणले म्हणतात ना, हे तीन हजार रुपये को कोटी आणल्याचे फक्त वावड्या चालू आहे.
भाजपकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, सहा वर्षासाठी पक्षाकडून त्यांना निलंबित करण्यात आलंय. आता ते पुढे काय वाटचाल असेल त्यांची, ते मनसेत येतील का?
हो, होऊ शकतं ना,
जाधव निवडून येतील?
शंभर टक्के. मी तुम्हाला पाठीमागं मी एका चॅनलला मुलाखत पण दिलेली आहे, त्याच्यात पण सांगितलं आणि तुम्हालाही पण सांगतो. तुम्ही जर म्हटले की शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून द्या, तर मी बॉन्ड पेपरवर सुद्धा लिहून द्यायला तयार आहे का एकनाथराव जाधव तेवीस तारखेला विजयाचा गुलाल घेणार आहे.
वैजापूर विधानसभेची निवडणूक चांगलीच रंगलेली आहे. विधानसभेच्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये तीन उमेदवारांमध्ये मुख्य लढत होणार आहे. यामध्ये शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे, ठाकरे गटाचे डॉक्टर दिनेश परदेशी व अपक्ष उमेदवार असलेले एकनाथ जाधव हे प्रामुख्याने रिंगणात आहेत. एकनाथ जाधव यांना मनसेकडून पाठिंबा देण्यात आला आहे. याच विषयावर बोलण्यासाठी विधानसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आज मनसेचे दिलीप पाटील आवारे हे आहेत. दिलीपजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं MI MARATHI न्यूजवर. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की मनसेने निवडणूक न लढवता अपक्ष उमेदवार असलेले एकनाथ जाधव यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, यामागे नेमकं काय राजकीय गणित आहे?
नाही, निवडणूक न लढवण्याचा विषयच नव्हता. निवडणूक आम्ही लढवणार होतो, पण काही कारणास्तव आमचे सन्माननीय तालुका अध्यक्ष अनिल पाटील वाळुंज यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला आणि त्यामुळं मग तिथून पुढचा विषय असा आला की बा पक्षाने काय निर्णय घ्यायचा. तर आम्ही विचार केला की तीन लोक निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे आणि या तीन लोकांच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण कोणाला पाठिंबा दिला पाहिजे. तर त्यामध्ये आम्ही सर्वप्रथम दिनेश भाऊला पाठिंबा देण्याचा विचार करत होतो, माणूस चांगला म्हणून. परंतु आमच्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न आला तो पक्षाचा, कारण ते उबाठाचे उमेदवार असल्या कारणानं आम्ही त्यांना पाठिंबा देऊ शकलो नाही. मग आमच्यासमोर दोन लोकं राहिले, बोरनारे सर आणि एकनाथ जाधव. तर बोरनारे सरांना आम्ही लोकसभेच्या टायमाला आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं होतं. आमचे पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिल्या कारणानं आम्ही आदेश पाळणारे लोक आहे, तर आम्ही आदेशाचं पालन केलं आणि लोकसभेला आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. परंतु त्या कामाच्या मोबदल्यामध्ये आमच्या कार्यकर्त्याला त्यांनी जो मान सन्मान द्यायला पाहिजे होता तो कुठलाही मान सन्मान न दिल्या कारणानं आमचे सर्व कार्यकर्ते नाराज होते. त्यांनी सांगितलं की बोरनारे सर सोडून तुम्हाला ज्यांना कोणाला पाठिंबा द्यायचा असेल त्यांना द्या, आपल्याला बोरनारे सरांचं काम करायचं नाही. मग त्यामुळं आमच्याजवळ तेवढाच एक पर्याय राहिला होता, सन्माननीय एकनाथरावजी जाधव, त्यांना आम्ही पाठिंबा दिला.
बरं, मनसेने दिलेल्या पाठिंब्यानंतर नेमकं काय राजकीय गणिते बदलणार आहे आणि एकनाथ जाधवांना मनसेने दिलेल्या पाठिंबाचा कसा फायदा होणार आहे?
सन्माननीय एकनाथरावजी जाधवला आम्ही मनसेचा पाठिंबा दिला. मनसेचं वैजापूर तालुक्यामध्ये दहा ते पंधरा हजार मतदान आहे, या दहा पंधरा हजार मताचा त्यांना फायदा होणार आहे. परंतु आम्ही हा पाठिंबा दिल्याच्या नंतर आम्ही असा विचार केला का सन्माननीय एकनाथरावजी जाधवला जर आपल्याला निवडून यायचं असलं तर अजूनही काही लोकांना आपल्याला सह सहभागी करून घ्यावं लागेल. तर त्याचा विचार करून मी छावा संघ मराठा छावा संघटनेचा तालुका अध्यक्ष किशोरच्या किशोर मगर असेल किंवा प्रहार संघटनेचा तुरकणे असेल, यांच्याशी चर्चा करून त्यांनाही आम्ही एकनाथरावजी जाधव साहेबाला पाठिंबा द्यायला लावला का जेणेकरून सगळ्यांनीच पाठिंबा दिल्यानंतर ते विजय प्राप्त करू शकतं असं आमच्या लक्षात आलं.
एकीकडे शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत ते म्हणताय की मी तीन हजार कोटींची कामं आणली, दुसरीकडे जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांनी नगरपालिकेच्या विकासाचं मॉडेल समोर ठेवलंय. एकनाथ जाधव हे कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवत आहेत?
ते जे तीन हजार रुप तीन हजार कोटी रुपये आणले आणले म्हणतात ना, हे तीन हजार रुपये को कोटी आणल्याचे फक्त वावड्या चालू आहे. विकासात कुठंच काही दिसत नाही. आम्ही वैजापूर तालुक्यातील दोनशे अठरा गावांचा प्रचार दौरा आमचा पूर्ण झालेला आहे. आम्ही सगळ्या ठिकाणी फिरलो. हे फिरत असताना तर आमच्या सन्माननीय जि जिल्हा सचिवाची गाडी खराब झाली. म्हणजे असा हा त्यांचा विकास आहे. विकास नावाची वस्तूच नाही आहे. आणि राहिला सन्माननीय एकनाथरावजी जाधवचा विषय किंवा त्यांनी काय म्हणून ते करायचं, तर आमच्याकडे विकासाचं एक मॉडेल आहे. शेतकऱ्याच्या शेताला पाणी, शेतकऱ्याच्या मालाला भाव आणि तरुणाच्या हाताला काम, असा हा आमचा त्रिसूत्री कार्यक्रम आहे. आणि तरुणाच्या हाताला जर काम द्यायचं असेल तर आपल्या वैजापूर तालुक्याची एम I D C ही लवकर चालू झाली पाहिजे, आपला विनायक सहकारी साखर कारखाना चालू झाला पाहिजे. आणि हे सगळं करण्याची दानत जर असेल तर ती फक्त एकनाथरावजी जाधव साहेबाजवळ आहे, म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला.
बरं. एकीकडे जे विरोधातले आहेत ते समर्थनात जात आहे बोरनारेंच्या आणि त्यांना समर्थन करताय. माजी आमदार चिकटगावकर यांच्याबद्दल बोलतोय मी. चिकटगावकर यांनी दिलेल्या पाठिंब्यानंतर अनेक मोठ्या प्रमाणात राजकीय गणितं बदललेली आहे. त्यांनी दिलेल्या पाठिंब्याकडे तस तुम्ही कसं बघता? कारण त्यांनी विरोधातच बोरनारेंचं काम केलंय आणि अचानक त्यांनी हा पाठिंबा देणं म्हणजे एक प्रकारचा राजकीय भूकंपच आहे.
तुम्ही म्हणता ती की गोष्ट खरी आहे, परंतु त्यांनी दिलेला पाठिंबा हा कशाच्या तत्वावर दिला, कसा दिला? कारण गेल्या निवडणुकीच्या टायमाला म्हटल्यापेक्षा आतापर्यंत हे त्यांच्या एकमेकाच्या विरोधात होते आणि विरोधामध्ये त्यांनी एकमेकाच्या खूप काही असं ते केलेलं आहे एकमेकाच्या विरोधामध्ये, आणि ते अचानक तिकडं कसे गेले हे त्यांनाच कल्पना आहे, आम्ही नाही सांगू शकत.
शिंदे गटाच्याच सभेमध्ये अनेकदा टोमणे मारले जातात जाधवांना की दोघं जाध जाधव भाऊ आहेत, दोघंही भाऊ निवडणूक उभे आहेत, जे के जाधव आणि एकनाथ जाधव, हे जर दोघे निवडणूक उभे राहतात मात्र त्यांना साधी ग्रामपंचायतही जिंकता येत नाही असं ते टीका करताय. याबद्दल तुम्ही काय बोलाल?
नाही, त्यांचं बोलणं साहजिकच आहे. सन्माननीय एकनाथरावजी जाधव साहेब हे याच्या अगोदर ते निवडून आलेले, सभापती पण झालेले, याची त्यांना कल्पना नसेल, एखाद्या वेळेस ते विसरले असतील. आणि राहिला जे के दादाचा प्रश्न, जे के दादाचा विषय असा आहे की जे के दादा हे उद्योग संचालक होते आणि उद्योग संचालक असल्या कारणानं त्यांचा वैजापूरशी संपर्क नव्हता. आणि ते तिथून आल्याच्या नंतर मला अशी गोष्ट ऐकायला मिळाली का त्यांनी एक शपथ घेतलेली आहे म्हणे का बुवा प्रत्येक निवडणूक ज्यावेळेस येईल त्या निवडणुकीमध्ये मी उभा राहील, त्याच्यामुळे ती शपथ पुरी करण्यासाठी ते उभे राहत असतील.
एकनाथ जाधव हे गेल्या पंचवीस वर्षापासून भाजपमध्येच होते. भाजपचं त्यांनी एकनिष्ठपणे काम केलं. मात्र आता त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि यामुळे त्यांना भाजपकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. सहा वर्षासाठी पक्षाकडून त्यांना निलंबित करण्यात आलंय. आता ते पुढे काय वाटचाल असेल त्यांची, ते मनसेत येतील का?
हो, होऊ शकतं ना. आम्ही त्यांना जर पाठिंबा दिला, एक काय असतं माहिती आहे का, एकमेकाचे प्रेमाचे संबंध ज्यावेळेस तयार होता त्यावेळेस पुढची प्रक्रिया जी होती ती कश कशी होऊ शकते. आता ते जर आमदार झाले, आम्ही त्यांना पाठिंबा दिला, त्यांच्यासाठी आम्ही मरमर करतोय आणि ते जर आमदार झाले तर ते आमच्या माणसात बी येतील आणि ते माणसात जर आले तर लाल देव्याची गाडी वैजापूरला मिळू शकते.
तुम्ही तालुक्यातले दोनशे अठरा गावे पूर्ण केले असं तुम्ही म्हणताय आणि त्या गावामध्ये तुम्ही प्रचार केला, तिथं फिरले, तिथल्या नागरिकांशी संवाद साधला. जाधव यांच्यासाठी नागरिकांचं काय मत आहे, नेमकं तुम्हाला काय काय वाटतं या सर्व गणितात?
जाधवबद्दलचं मत असं आहे की जाधवसाहेब हे गेल्या तीस वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि सज्जन माणूस आहे. त्याच्यामुळं सर्वसाधारण ग्रामीण भागातल्या लोकांचं म्हणणं असं आहे की शिवर संस्थान जे आहे तिथं ते एका संस्थानचे अध्यक्ष आहे, जे संस्थान वैजापूर तालुक्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, धार्मिक प्रश्न आहे आणि एकनाथरावांनी आतापर्यंत धार्मिक क्षेत्रामध्ये खूप काही काम केलेलं आहे. महाराज लोक असतील, वारकरी संप्रदाय असेल, त्यांना मदत करण्याचं काम एकनाथरावजी आतापर्यंत केलेलं आहे. त्यामुळे वारकरी, टाळकरी आणि ग्रामीण भागातला सर्वसाधारण शेतकरी हे सगळे एकनाथरावच्या पाठीमागं ठामपणे उभे राहणारे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला एकनाथरावजी असेल, आम्ही मनसेचे सर्व पदाधिकारी असतील, प्रहारचे प्रा पदाधिकारी असतील, छावा संघटनेचे पदाधिकारी असतील, हे आम्ही तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळणार आहे.
एकीकडे आता शिंदेची नुकतीच सभा झाली, आता उद्या देखील उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. अशातच आता जाधव हे अपक्ष उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी कोणी स्टार प्रचारक येऊ शकतं का?
स्टार प्रचारकासाठी आमचे प्रयत्न चालू आहे, परंतु अजून आम्हाला त्यामध्ये यश मिळालेलं नाही. परंतु असं वाटतंय की येत्या सतरा अठरा तारखेपर्यंत आम्हाला ते यश मिळेल आणि जर ते यश नाही मिळालं तरी स्टार प्रचारक जरी नसतील तरी आमचे स्टार प्रचारक वैजापूर तालुक्यातली सर्वसामान्य जनता आहे आणि ती सर्वसामान्य जनता ही एकमुखानं एक दिलानं एकनाथरावजीच्या पाठीमागं उभी राहणार आहे.
बरं, आता शेवटचा प्रश्न असा आहे की दोन हजार चौदा साली एकनाथ जाधव हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे होते, तेव्हा युती नव्हती, सर्व पक्ष वेगवेगळे निवडणूक लढवत होते. त्यांच्यामुळं जे आपले लोकनेते होते आमदार आर एम वाणी, त्यांना पराभव स्वीकारावा लागला. अशातच आता दोन दहा वर्षानंतर ते निवडणूक लढवत आहे, पुन्हा शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होतोय, पहिल्यांदाच ही घटना घडतीये आणि या निवडणुकीमध्ये जाधव हे चेंजिंग फॅक्टर ठरू शकतात. मात्र ते कसे चेंज करू शकता याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, चेंज वगैरे करण्याचा याच्यामध्ये कुठलाही प्रश्न येत नाही. खरा प्रश्न असा आहे की गेल्या दहा वर्षापूर्वी सन्माननीय एकनाथरावजी जाधव साहेबांनी जी निवडणूक लढवली होती त्या निवडणुकीचे त्यांना पक्षाचे आदेश ऐन वेळेला आलेले होते आणि ऐन वेळेला आदेश आल्यामुळे त्यांना ते पक्षाचा आदेश म्हणून ती निवडणूक लढावी लागली. ती निवडणूक लढत असताना कोणाचा फायदा झाला, नुकसान झाला, हा त्या काळचा विषय होता. आजचा विषय असा आहे की ते रणांगणामध्ये उतरले आणि आम्ही त्यांच्याबरोबर गेलो तर ते फक्त निवडून येण्यासाठी, आम्ही कोणाचं नुकसान कोणाला फायदा याच्यासाठी आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये नाही, आम्ही फक्त निवडून येणं एवढंच एक आमचं ध्येय.
जाधव निवडून येतील
शंभर टक्के. मी तुम्हाला पाठीमागं मी एका चॅनलला मुलाखत पण दिलेली आहे, त्याच्यात पण सांगितलं आणि तुम्हालाही पण सांगतो. तुम्ही जर म्हटले की शंभर रुपयाच्या बाउंड पेपरवर लिहून द्या तर मी बाउंड पेपरवर सुद्धा लिहून द्यायला तयार आहे का एकनाथराव जाधव तेवीस तारखेला विजयाचा गुलाल घेणार आहे.
तर हे होते मनसेचे दिलीप पाटील आवारे. त्यांनी सांगितले की मनसेच्या पाठिंबामुळे जाधव हे नक्कीच या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडून येणार आहेत. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.